Hello friends, welcome to my YouTube channel. आज आपण बघणार आहोत आपली राष्ट्रीय प्रतीके. राष्ट्रध्वज Tiranga. भारताचा राष्ट्रध्वज Tiranga पिंगली व्यंकय्या यांनी डिझाईन केला आहे. संविधान सभेने बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी तो स्वीकारला. वरचा केशरी रंग देशाची शक्ती, साहस, शौर्याचे प्रतीक आहे. मधला पांढरा रंग शांतता व सत्याचा संदेश देतो. खालचा हिरवा रंग समृद्धीचे प्रतीक आहे. मध्यभागी चोवीस आऱ्यांचे अशोक चक्र गतिशीलतेचे प्रतीक आहे. चोवीस आऱ्या दिवसाचे तास दर्शवतात. झेंड्याची लांबी रुंदीचे प्रमाण तीनास दोन असते. पहिला राष्ट्रध्वज तामिळनाडूतील वेल्लोर जिल्ह्यातील गुडियाथम येथे विणला गेला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी दिल्ली येथे लाल किल्ल्यावर पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याद्वारे फडकविण्यात आला. सध्या हा ध्वज चेन्नई येथील सेंट जॉर्ज फोर्ट संग्रहालयात आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.